हाय, नमस्कार. मी पूजा. Marathi Manoranjan Vaahiniवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आपल्या सगळ्यांच्या भेटीला आतली बातमी फुटली हा नवीन सिनेमा भेटीला येणार आहे आणि त्यानिमित्ताने आता माझ्यासोबत सिद्धार्थ सर आणि प्रीतम आहे. खूप खूप स्वागत दोघांचंही. कशा आहात?
Thank you. अगदी मस्त.
एनर्जी फुल आहे. येस. सो नवीन सिनेमा घेऊन पुन्हा एकदा भेटीला येत आहे. कसा होता हा सगळा प्रवास या सिनेमाचा, काय सांगायला आवडेल?
प्रवास खरंच खूप छान होता, खूपच मजा आली, कारण या सिनेमाची गोष्ट खरंच खूप वेगळी आहे. गोष्टीपेक्षा या सिनेमामध्ये जे कलाकार आहेत, जसं Siddharth Jadhav energetic त्याच्यानंतर मोहन आगाशे सर, रोहिणीताई हट्टंगडी, भारत गणेशपुरे सर, विजय निकम सर, अमोल कागणे, हे जे सगळे कलाकार एवढे एकत्र आले, त्याच्यामुळे जी सेटवरती जी एनर्जी होती ती खरंच खूप वेगळ्या लेवलचीच होती. आणि सिनेमाच्या बाबतीत असं सांगायला आवडेल की आमचे जे प्रोड्युसर आणि डिरेक्टर आहेत ते सुद्धा हिंदीतले आहेत, सो ते सुद्धा खूप जास्त एक्सायटेड होते या नवीन मराठी चित्रपट घेऊन येताना. आणि बाकी सिद्धार्थ तू सांगशील?
हा, ते विचारेल ते सांगेल.
येस. सो सिद्धार्थ दादा, इतक्या दिवसांनी पुन्हा एकदा तू छान एक सिनेमा घेऊन येतोयस आणि तुझी एनर्जी कमाल आहे, ती दिसती आत्तासुद्धा आम्हाला फील्डवरती. सो ह्या सिनेमासाठी तू स्वतःला कसं तयार केलंयस, कारण की खून करायचं जबाबदारी तुझ्यावरती आली आहे. सो कसा होता सगळा तुझा अनुभव?
नाही नाही, खूप मस्त. म्हणजे जसं प्रीतम म्हणाली की आम्ही प्रचंड एक्सायटेड होतो. गोष्टीला घेऊन तर होतोच, पण सहकलाकारांना घेऊन जास्त होतो, कारण आमच्या दोघांसाठी ही खूप मोठी पर्वणी होती की डॉक्टर मोहन आगाशे सर आणि रोहिणीताईंबरोबर काम करायचं होतं. कारण मी प्रीतम आम्ही खूप वर्षाआधी एकत्र काम केलंय, पण छोटं केलं होतं. आमची संधी होती की करायला पाहिजे. आणि ह्या सिनेमाचं जेव्हा कास्टिंग चाललेलं, प्रीतम पण म्हणून तो प्रोड्युसर किंवा क्रिएटिव्ह टीममध्येच आहे, तर तिने माझं नाव सजेस्ट केलं होतं की तुम्ही एकदा सिद्धार्थला ट्राय करा ना. आणि मला खूप गोष्ट चांगली वाटते की मग आता प्रेस कॉन्फरन्स सर म्हणाले की त्यांनी जेव्हा गोष्ट सुचली तेव्हा ज्या ज्या कलाकारांना म्हणजे नॉक केले ते सगळे इन झाले, कारण हिची गोष्ट गंमतशीर आहे. म्हणजे आमची त्रिशा जी लहान आहे तिने पण कमाल काम केलंय. सो मला वाटतं की गोष्ट खूप अप्रतिम होती किंवा छान होती आणि कलाकार, त्यामुळे मी डॉक्टर मोहन आगाशे सर, प्रीतम आणि रोहिणीताई आम्ही एकत्र आहोत एका खोलीत, त्यामुळे यांच्यावर काम करायचा अनुभव मस्त होता. आता तू मला विचारलंस की खून करायचा आहे की काय करायचं आहे, तर मी काही जास्त फोडत नाही, ते तुला सिनेमात पाहायला मिळेल. पण मला खूप छान वाटतं की जसं आमचं आता मी एका इंटरव्ह्यूमध्ये म्हटलं की गोव्याला आम्ही एक स्क्रीन केलं होतं आता गोवा मराठी फिल्म फेस्टिवलला या सिनेमाचं, तर आपले डॉक्टर आपले गजेंद्र अहिरे सर आहेत डिरेक्टर, सिनेमा बघितल्यानंतर त्यांनी कॉम्प्लिमेंट दिली की ॲक्टर म्हणून जो ग्रोथ होतोय तुझ्यात तो खूप चांगला आहे. सो मला वाटतं की मला मिळणारं काम आणि मला दिग्दर्शकांनी दिलेलं, दिग्दर्शकांनी करून घेतलं काम, ह्याच्यामुळे ना ह्या कॉम्प्लिमेंट खूप मॅटर करतात.
की डॉक्टर मोहन आगाशे सर आणि रोहिणीताईंबरोबर उभं राहायचं आणि प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून ते लोकांना आवडेल. सो ही गोष्ट खूप मस्त आहे, तो सिनेमा खूप चांगला आहे. आणि मी म्हणजे मला भरत जाधव सर नेहमी म्हणतात की सिनेमा छान असतो, वाईट असतो, ह्या दोन गोष्टी असतात, पण प्रत्येक सिनेमातलं तुझं काम लोकांना आवडलं पाहिजे, तो प्रामाणिकपणा दिसला पाहिजे. सो त्याच प्रामाणिकपणे आम्ही सगळ्यांनीच, प्रीतम, मी, डॉक्टर मोहन आगाशे सर, रोहिणीताई, विजय निकम सर, भरत गणेशोरे सर, आनंद कारेकर सर, आमचा आमिर तरवळकर, अमोल कागणे सरांनी पण एक त्यात छान भूमिका केली आहे, त्रिशा, आम्ही सगळ्या कलाकारांनी मनापासून करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि जैनेश सरांनी, विशाल सरांनी ज्या पद्धतीने हा सिनेमा मांडलाय, प्रेझेंट केलाय, ही गोष्ट इंटरेस्टिंग आहे. म्हणजे आमच्या इथपर्यंत येतं सगळं सांगा सांगा सांगा, पण असं वाटतं की ज्या ज्या कमर्शियली तो पॅकेज केलाय तो नक्कीच लोकांना आवडेल. आणि मग त्यात एकदा थिएटर लोक आली, म्हणजे थिएटरमध्ये बसली लोक, की त्यांना एक वेगळा छान छान सिनेमा बघण्याचा एक अनुभव मिळेल. सो या सिनेमाचा भाग आहे याचा मला नेहमीच आनंद असतो, जो आताही आहे.
नक्कीच. आता मला तुमच्या भूमिकांविषयी जरा सांगा. ललिता साकारतीयस आणि सचिन साकारताय, तर कसा आहे ललिता आणि सचिनचा हा प्रवास या सिनेमामध्ये? कसं तुम्ही त्या भूमिकेला वठवलंय?
ललिताचा प्रवास एक्सलंटच आहे ॲक्च्युली, कारण म्हणजे ती मुंबईमध्ये सर्वायवलसाठी आलेली असते. तिचं एक स्वप्न असतं, ते ती पूर्ण करत असते आणि ती एका ठिकाणी राहत असते. ती ज्या ठिकाणी राहत असते तिला ते कॅरेक्टर्स तिथे भेटत जातात आणि त्या जर्नीमध्ये हे सगळे कॅरेक्टर्स भेटल्यानंतर पुढची गोष्ट घडत जाते. सो बेसिकली ती ॲक्टर बनण्यासाठी मुंबईत आली आहे आणि पार्ट टाइम जॉब म्हणून ती घर चालवण्यासाठी म्हणून बार डान्समध्ये काम करत असते आणि ते करता करता मग तिला बाकी कॅरेक्टर कसे क्रॉस होतात बारमध्ये आणि तो प्रवास तिथून सुरू होतो ललिताचा. या.
सचिन कसा आहे या सिनेमात?
सचिन खूप गोड आहे, मस्त आहे. माझ्या 2-4 शेड्स तर नक्कीच त्या सचिनमध्ये आहेत. एक तर बाप आहे आणि स्वरा हिरावर जी दंगा घालतो तोच मी आमच्या त्रिशावर घातलाय. इमोशनली कनेक्ट आहे तो आपल्या मुलीबद्दल आणि पॅशनेट आहे आयुष्याबद्दल आणि गोड आहे ते कॅरेक्टर. भित्रा आहे थोडासा, डेअरिंगबाज नाही आहे, पण गोड आहे ते कॅरेक्टर. ते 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 सिच्युएशनला आणि त्याच्या आयुष्याला घेऊन खूप प्रामाणिकपणे जगण्याचा प्रयत्न करतोय. स्ट्रगलर आहे सचिन. पण एक गंमत आहे माझ्यामध्ये आणि सचिनमध्ये, दोघांनाही स्वच्छंद आयुष्य जगायला आवडतं. सो हे कॅरेक्टर खूप जवळपास जाणार आहे, पण माझ्यापेक्षा त्या सचिनला खूप शेड्स आहेत आणि ते तुला सिनेमा बघायला मिळेल. पण गोड आहे तो पोरगा.
नक्कीच. आणि आता जसं तू म्हणाला, तुझं तुझ्या लेकींसोबतचं नातं आम्ही नेहमी सोशल मीडियावरती बघत असतो, तो किती क्लोज आहेस आणि किती तुम्ही तुमची दंगा चालतो सगळा. आणि आता त्या गाण्यात सुद्धा खूप छान नातं दिसून येते त्रिशासोबतचं. तर तो बॉन्ड कसा होता आणि ते सगळं शूट करताना तू तुझ्या लेकींचं बालपण मिस केलंस का? तुला काही ते आठवलं का?
नाही, बालपण मिस करण्यासाठी ते मोठ्या झाल्याच नाहीत माझ्यासाठी, असं आहे. इरा आता पाचवीला आहे, स्वरा आता नववीला आहे. पण तेच मोमेंट आहे जे मी इरा स्वरावर, म्हणजे मी मोठा झालेलोच नाही, मी त्यांच्यावर लहानच आहे. म्हणजे मला इराचे पाय दाबायला आवडतात, तो तो सिक्वेन्स मी तिथे तिचे पाय दाबतोय त्रिशाचे. सेम गंमत आहे, गंमत आहे की बापासाठी मुली कधी मोठ्या होत नाहीत. पण जी मजा मी ज्या काय म्हणतो फ्रीली किंवा मस्तपैकी मी माझ्या मुलींबरोबर वावरतो, तेवढंच मी त्रिशाबरोबर वावरतो, कारण तिचं आणि माझं कनेक्शन हे बाप मुलीचंच आहे. तिला कसंही उचला, तिला मारा, तिला म्हणजे मी आता म्हणजे गंमत आहे, आम्ही टीजर या सिनेमाच्या टीजरला एकत्र भेटलो होतो. त्यानंतर आम्ही आणखीन एका सिनेमात काम करतो, त्याच्याबद्दल आपण नंतर बोलू. तर तिथे काहीतरी माझा लुक खूप वेगळा आहे. तर आम्ही गंमत गंमत करत गेलो आणि मग तिथे माझा लुक चेंज झाला ना, तर ती मला बघून रडत होती. माझा भैरू असा नाही आहे, ती मला भैरू म्हणते, कारण भैरू पलंगी जेव्हा तिचा फेवरेट सिनेमा आहे आणि भैरूच आहे. तर मग बाबा तिला सांगितलं, अगं मी तोच आहे. मग लोळलो बिळलो बिळलो. मग तिचं खूप माझ्याबरोबर वेगळं कनेक्शन आहे आणि मला खूप बरं वाटतं जेव्हा जेव्हा ती भेटते आणि मला प्राऊड फील होतं की ती काम उत्तम करते. तिला लहान लहान बाळ आहे म्हणून अरे बापरे असं नाही, तिला तिची जी समज आहे अभिनयाची, तिला सांगितलं ना आता रडायचंय किंवा ते मक्क बसायचंय. आता आम्ही ते मोठा होता जिथे तिला विशाल सर सांगितलेलं की मी let आलोय आणि ती वाट बघत बसते, ती इकडे मला नाही बोलायचं.
हो.
बरं काही डायलॉग नव्हते, आम्हाला मोंटाचे शूट करायचे होते. आम्ही सॉरी सॉरी बोलून मग ते देतो. तर ते किती गोड केलं तिने. तर तिला ती समज आहे आणि त्यामुळे ते गाणं विशाल सरांनी ते डोक्यात ठेवलं होतं की काय काय मोंटाजेस कसे कसे करतील, तर त्यांनी केलं आणि त्रिशामुळे ते गाणं आणखीन गोड झालं.
नक्कीच. प्रीतम, तू या गाण्यामध्ये जे सिनेमामध्ये जे गाणं शूट केलंस, जे आता आम्ही बघितलं, तर त्याला सुनिधी मॅमनी आवाज दिलाय. तर आपल्या करिअरमध्ये आपल्या गाण्यासाठी सुनिधी मॅमसारख्यांचा आवाज लाभावा ह्याचा अनुभव तुला कसा होता? कसं वाटलं ते गाणं तुला ऐकल्यानंतर?
अरे, मी एवढी एक्सायटेड होते खरंच, कारण आपण जे काही कष्ट करतो ते आपल्याला नेहमी वाटत असतं की नो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावेत आणि एवढ्या मोठ्या बॉलिवूडमधले सिंगर आपल्या गाण्यासाठी आवाज देते. सो त्याच्यामुळे हे फक्त महाराष्ट्रात न पोहोचता वर्ल्ड वाईड पोहोचण्याचे त्याचे खूप जास्त चान्सेस आहेत आणि तेवढी छान पब्लिसिटी मिळू शकते, म्हणून मी फार जास्त एक्सायटेड होते. इनफॅक्ट आम्ही रेकॉर्डिंगला सुद्धा गेलो होतो आणि तिथे पण आम्ही चिटचॅट वगैरे केलं. सो I felt bless आणि लकी. येस.
नक्कीच. जसं तुमच्या दोघांचंही रोहिणी मॅम आणि मोहन सरांच्या आजूबाजूलाच तुमचा रोल फिरतोय, तर एक कोणती ती गोष्ट या पूर्ण प्रोसेसमध्ये अशी होती की त्या दोघांकडनं तुम्ही शिकलायत आणि आता या लाईफ टाईमसाठी तुमच्यासोबत असेल?
हो.
नाही, मला पॅशन डॉक्टर मोहन आगाशे सरांची खूप आवडते आणि मला असं वाटतं की ते ना त्यांचा थोडासा हात थरथरत असतो म्हणजे नॉर्मली, पण ॲक्शन बोलल्यानंतर नाही होत. मला असं वाटतं की तो एकतर ना कसं होतं ते रात्री 8-9 वाजेपर्यंत शूटिंग चालायचं, ते समजून यायचे आणि ना एका खोलीत शूटिंग करणं ज्या याच्यात ते खूप कठीण असतं. ते विशाल सरांना हॅट्सऑफ आहे, आमच्या कॅमेरामॅनला हॅट्सऑफ आहे, आर्ट डिपार्टमेंटला हॅट्सऑफ आहे, ते कसं केलं त्यांनी. पण ना ते होईपर्यंत तो माणूस ज्या पद्धतीने शांत बसायचा सेटवर, मला ते पाहून मस्त वाटायचं की येस, त्यांचं त्यांचं त्या कामं करू दे. आणि रोहिणी मॅमना मी एवढंच सांगेन, एवढं त्यांच्याकडे एवढं शिकेन, त्यांचे पाय प्रचंड दुखत होते तेव्हा, त्यांचे पाय थोडे सुजले होते आणि आमच्या दुसऱ्या माळावर शूटिंग करत होतो. पण ना कारणं नाही का, मला हे जाम आवडलंय की नाही रे पाय दुखतायत, बसायचे, मी टाइमपास करायचो, बंगला आहे माझा, हे काही तेवढं ते आपण तिथे ते तसा करतो की थोडं ते जरा तुम्ही त्या झोनमध्ये राहा. पण काम करायला गेल्यावर येस, डिलिव्हर करताना माझे पाय सुजले का बाबा, खूप वेळ लागतोय, कंटाळून, नाही नाही नाही, नवीन डिरेक्टर आहे, ते पॅशनेटली करतायत. आणि मला काय डिरेक्टरनी दोन गोष्टी सांगितल्या, ती डॉक्टर मोहन आगाशे सर आणि रोहिणीताईंकडे 1760 पॉसिबिलिटीज असतील की मी हा डायलॉग किंवा ही सिच्युएशनमध्ये कसा रिॲक्ट होऊ, 1 2 3 4 असतील, पण तरीही त्यांना काय हवंय, तुम्हाला काय हवंय, असं ओके नाईस. तर हे जे आहे ना, हे मला वाटतं की माझा एक्सपिरियन्स मी किती केलं हे सांगण्यापेक्षा माझा एक्सपिरियन्स कामातून दिसावा हे त्यांच्याकडून शिकलो मी. आणि मला ते खूप बरं वाटलं. म्हणजे आतली बातमी फुटलीची ही माझ्याकडून मिळालेली मला गोष्ट आहे की पाय दुखतोय का गुडघा फुटलाय का काय चाललाय मला माहीत नाही, पण ॲक्शन नंतर भाई मी, आणि ते दिसतं, ते रिफ्लेक्ट होतं. म्हणजे आता त्यांचा एक टेररच भाई ये आलास वगैरे याच्यातच मला माझं कॅरेक्टर मिळून जायचं. तर हे त्यांच्याकडून शिकलो मी.
तू काय सांगशील रितम, तू काय शिकलीस?
मी ॲक्च्युली रोहिणीताईंकडून मला जास्त डायलॉग डिलिव्हरी न करता डोळ्यातून बोलणं हे जे काही असतं तो खरा आर्टिस्ट जास्त स्ट्रॉंगपणे उभा राहतो आणि ते आपल्याला ताईंच्या प्रत्येक सीनमध्ये दिसतं, कारण ते इतक्या स्ट्रॉंग पणे डोळ्यातूनच भाव बाहेर टाकत असतात. तर मला असं वाटतं ते मला खूप शिकण्यासारखं होतं की आर्टिस्ट फक्त म्हणजे नाही नाही, अरे माझे डायलॉग किती आहेत, मला किती काम आहे, मी किती बोलतोय हे न बोलता तू काय परफॉर्म करतोयस किंवा तू काय दाखवतोयस हे जास्त महत्त्वाचं असतं. हे तर मी ताईंकडून छान शिकले खरंच, हे घेण्यासारखं होतं खरंच.
नक्कीच नक्कीच. आणि अजून बऱ्याच गोष्टी उलगडायच्या ट्रेलरच्या माध्यमातून, बऱ्याच गोष्टी अजून पुढे समोर येतील तेव्हा आणखी गप्पा होतीलच. पण जाता जाता प्रेक्षकांना काय अपील करायला आवडेल आणि गणपती पण येणार आहेत तर प्रेक्षकांना गणपतीच्या काही शुभेच्छा द्यायला आवडेल?
नमस्कार, मी प्रीतम कागणे आणि 19 सप्टेंबरला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आतली बातमी फुटली हा आमचा सिनेमा रिलीज होतोय. तुमचं खूप प्रेम असू द्या, तुम्ही नेहमीच आमच्यावरती प्रेम करता, पण आणखीन भरभरून प्रेम द्या आणि आमचा सिनेमा चित्रपटगृहामध्ये जाऊन नक्की नक्की बघा. आणि आपल्या सगळ्यांना गणेश उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
नमस्कार, मी सिद्धार्थ जाधव. आमचा सिनेमा येतोय आतली बातमी फुटली 19 सप्टेंबरला. आतली बातमी फुटलीच्या संपूर्ण टीमकडून तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.